मुरबाड तालुका कुणबी समाज महिला मंडळाने आयोजित केला हळदी कुंकू व आरोग्य प्रबोधन कार्यक्रम. महिलांसाठी भव्य हळदी कुंकू व त्याचबरोबर आरोग्य प्रबोधन कार्यक्रम कुणबी समाज भवन येथे पार पडला. महिलांना भेडसावणाऱ्या आरोग्याच्या समस्या व त्यावर उपाययोजनांसाठी डॉक्टर दीपक आलम यांचा आरोग्य प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट रत्नाकर आलम, डॉक्टर भूषण गायकवाड, वन विभागाचे वाळिंबे, असंख्य महिला व पत्रकार उपस्थित होते. यावेळी महिलांना हळदी कुंकवाचे वाण म्हणून तुळशीचे रोपटे देण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्योती गोडांबे, संध्या कदम, कल्पना घोलप, अर्चनाताई विशे, छायाताई चौधरी, वैशाली घरत, भाग्यश्री जाधव, सीमा सासे, स्वाती रावत, मनीषा हरड, मंदाकिनी शिंदे यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रंजना डोळे यांनी केले.
आज महिला ही सक्षमीकरणासाठी, म्हणजे सक्षमीकरण म्हणजे की ती शिकली म्हणून सक्षमीकरण झालं असं नाही, तर तिला घरामध्ये देखील काही अडीअडचणी असतात, काही आर्थिक समस्या असतात किंवा कौटुंबिक समस्या असतात आणि समाजामध्ये चाललेल्या काही रूढी परंपरा आहेत, या आपल्या समाजामध्ये या रूढी परंपरा चांगल्या रीतीने आणि नव्या युगाने साध्य व्हाव्यात हा या मंडळाचा एक उद्देश आहे की महिलांना कायदेविषयक काही किंवा शिक्षण, आरोग्य अशा विविध बाबतीत काही समस्या येतात, तर त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही या मंडळाने पुढाकार घेतलेला आहे.
मुरबाड तालुका कुणबी समाज मंडळ याची स्थापना गेल्या 2 वर्षापासून झाली असून या मंडळाच्या अध्यक्ष सौ ज्योतिताई गोडांबे व इतर कार्यकारी 13 सदस्य असून यात अनेक महिला कार्यरत आहेत. गेल्या 2 वर्षापासून महिलांसाठी आरोग्य शिबिर, महिलांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण, महिलांचे आर्थिक स्वावलंबन या विषयावर आम्ही अनेक वेळा उपक्रम राबवत असतो. जो व अध्यक्ष ज्योतिताई गोडांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सतत काम करत असतो. महिलांचं सक्षमीकरण व्हावं, त्यांची आर्थिक स्थिती स्तर उंच व्हावा याच्याकरता सर्व महिला मंडळ एकजुटीने काम करत असतं आणि त्यासाठी विविध उपक्रम आम्ही राबवतो. हळदी कुंकूसारखे कार्यक्रम आयोजित करून आम्ही त्याच्यातून आरोग्य प्रबोधन देत असतो. महिलांना शारीरिक व मानसिक सक्षम करण्याकरता आम्ही आज इथे डॉक्टर भूषण गायकवाड, ॲडव्होकेट रत्नाकर आलम व डॉक्टर दीपक आलम यांना बोलावून महिलांना आरोग्याविषयक ज्ञान व माहिती देण्याचा एक प्रयास आम्ही इथे केलेला आहे आणि तळागाळातील महिलांना या मंडळाची ध्येय उद्दिष्ट माहिती करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि या मंडळाच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवून जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत.
2 वर्षापासून केलेली आहे. या 2 वर्षामध्ये आमच्या मंडळामध्ये 300 ते 350 महिला उपस्थित कार्यक्रमाला असतात आणि हा कार्यक्रमाचा उद्देश हा एकच आहे की आमच्या कुणबी समाजातल्या महिला एकत्र यावा आणि त्यांना कुठून तरी सगळ्या गोष्टींचा इथे आम्ही लावलेल्या उपक्रमातून लाभ मिळावा, हाच या कुणबी समाज महिला मंडळाचा एक उद्देश आहे. आणि त्यासाठी आम्हाला आमच्या सर्व महिलांनी आजपर्यंत प्रत्येक कार्यक्रमात सहकार्य केले, असे प्रत्येक कार्यक्रमात सहकार्य यापुढेही करावे अशी मी त्यांना विनंती करते. आणि त्या इथे आज इथे एवढ्या असंख्य संख्येने उपस्थित राहिल्यात त्याबद्दल त्यांचे आभारी.
News 24 mi maharashtra.